Hi, hello, good morning. कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात माझ्या डायरेक्ट स्वयंपाक करताना झालेली आहे. मी आज व्हिडिओला थोडी उशिराच सुरुवात केली, म्हणजे एवढे बी उशिरा नाही, 9-9:30 वाजले होते. आणि आज ना आमच्या इथं आमच्या म्हणजे जवळच हे होतं, शिबिर होतं डोळ्याचं आणि आईचे आणि आबाचे दोघांचे पण डोळे चेक करायचे होते. तर त्याच्यासाठी त्यांना लवकर जायचं होतं. 10 ते 1 वाजेपर्यंतच होतं ते शिबिर. बघूत म्हणलं काय होते काय नाही ते. आणि चांगल्या मोठ्या दवाखान्यामध्ये आहे बरं ते. जे काय असेल ना त्यांची ट्रीटमेंट वगैरे, जर डोळ्याचं ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर ते पुण्यामधला सगळ्यात मोठा असेल ते फक्त डोळ्याचा दवाखाना, तर तिथं असणार आहे. त्याच्यामुळे ह्या दोघांना पण दाखवावं म्हणलं होतं तिथं. तर इथं त्याच्यासाठीच माझी इथं तयारी चालली होती, कारण त्यांना जेवण वगैरे करून जायचं. जर तिथं लगेचच ऑपरेशन वगैरे जर करायचं म्हणले तर आपलं जेवण करून गेलेलं बरं आहे ना. त्याच्यामुळं माझ्या इथे पटपट पटपट चाललं होतं जे स्वयंपाक करायला चालू. पाणी पण ठेवलं होतं आंघोळीला, मिस्टर करत होते. मिस्टरांना करायची होती आंघोळ आणि आईची, आबाची, माझी झाली होती आणि फक्त माहीची राहिली होती. तर इथं डाळ वांग्याची भाजी करत होते आणि भात आणि चपाती हे सगळं करत होते. आणि त्याचबरोबर आज गौरीचं पण आगमन होतं आहे, तर मला पण त्याची पण सगळी तयारी करायची आहे. आणि फराळ तर आणखीन काहीच बनवलेलं नाही. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मला कंटाळा आला तर संध्याकाळी खूप उशीर झाला, तर त्याच्यामुळे मी बनवलं नाही, पण आज तर बनवावंच लागणार आहे. पटपट मी आता स्वयंपाक करून घेते आणि बघू आता त्यांचं काय होतं काय नाही. मला तर काही आता सुधारणार नाही ते, त्यांनी जर जाणार असतील तर.
बघ तो चालले ताई आबा, बघ बघ कुठं चालला म्हणा तुम्ही.
माही.
तो चालले बघ.
हे बघ, हे बघ पिशवी.
माही काय काय आहे तिथं? काहीच नाही. उठ. हे दोघ जण निघालेत आता.
हे बघ, निघाली मी हा.
काय बघ ते चाललेत, बघ बाहेर चालले बाबा.
चालले बाहेर मी. चालले.
बाय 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 बाय, लगेचच बाय बाय.
Bye bye.
हा, उठ उठ उठ.
एक पप्पी.
तो का बाय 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 सगळ्याला.
Bye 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 bye.
सगळ्याला बाय.
किती म्हणजे एक पप्पी दे मला. एक खिशी दे, एक खिशी.
दे ना पिल्लू.
एक खिशी खिशी दे.
अगे दिली रे बाबा. चावी चावी पप्पा चावी घ्या. पप्पा चावी घ्या. पप्पा चष्मा हो तुमचा. पप्पा चष्मा नको मग यायचं माझ्याकडे तुला. बाय.
बाय कर मामाला, बाय कर.
बाय. चालली तू? ठीक आहे, बाय बाय बाय.
का?
का का चालली का मामा तू? बाय बाय पप्पा.
निघाली निघाली.
तर आता ना 12 वाजलेले आहेत आणि आई आबा गेलेले आहेत दवाखान्यामध्ये. कोणत्या दवाखान्यात गेले ते मी तुम्हाला सांगते आणि कशासाठी गेलेत ते पण मी तुम्हाला सांगते. तर ते गेलेले आहेत डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी दोघांचं पण. तर काय झालं होतं, सकाळी पेपर आला होता, पेपरमध्ये एक पॅम्पलेट होतं की त्याच्यामध्ये शिबिर होतं डोळ्याबद्दल. तर ते मी वाचलं आणि आमच्या जवळच होतं की ती मी जी भाजी आणायला जाते का तर तिथंच होतं. तर त्याच्यामुळं आई आबाला नेलं तिथं डोळे चेक करायला. तर मोतीबिंदूचं त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. मग त्याच्यासाठीच त्यांचीच गाडी आहे ॲम्ब्युलन्स वगैरे, तर त्याच्यात बसून त्यांना नेलेले आहे हडपसरला. हडपसरला खूप मोठा दवाखाना आहे, तिथं नेलं आहे. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला दवाखान्याचं नाव. HV Desai नेत्र रुग्णालय आहे हडपसरला. तर तिथं घेऊन गेलेले आहेत. आता बघूत काय होतंय ते. इथून जाताना ना म्हणजे डोळे चेक वगैरे केले नाही इथून, तर सांगितलं की आईला की दोन्ही पण डोळ्याचं ऑपरेशन करावं लागणार आहे आणि आबाच्या एका डोळ्याचं झालेलं आहे आणि एका डोळ्याचं राहिलेलं आहे. तर आईचं दोन्ही पण करायचंय <laughs> म्हणून मी तर शॉक झाले होते आणि ते पण शॉकच झालत्या, कारण दोन्हीचं पण एकदमच म्हणलंच नाही ना होत. तसं तर नाहीत करणार, ती एका एकाचंच करतील. पण बघू आता काय होते ती, कारण आईचं एवढं नक्की नव्हतं. आणि आज तर मला एवढे सगळे कामं आहेत आणि ती तर गेलेत सगळेजण, मी आणि माही दोघीच आहोत घरी. आणि आज तर gauri येतात म्हणजे लक्ष्मी येतात आज घरी आणि मी एकटी काय काय करणार, मला म्हणजे एवढं सगळं काय माहीत नाहीये. जसं आम्ही गेल्या वर्षी बसवले होते ना तांब्यावरती नारळ वगैरे ठेवून पानं हे लावून, तर पानं हे ते ठेवून, तर तसंच ह्या वर्षी पण करायचे, कारण आपल्या gauri ज्या आहेत त्या गावाकडे आहेत. आणि असं म्हणतात की एकदा जी घरातली जी देवी हे असतात ना लक्ष्म्या, ती जर एक वर्षी जर बसवल्या नाही तर त्या दुसऱ्या वर्षी आपल्याला बसवता येत नाहीत असं म्हणतात. आणि आमचं तर कसं झालंय, आमचं जोपर्यंत इथं घर होत नाही तोपर्यंत आम्ही तर काही बसवू शकत नाहीत. त्याच्यामुळं तांब्यावर नारळ वगैरे ठेवून आणि पानं वगैरे ठेवून गेल्या वर्षी जसं बसवलं होते ना सेम तसंच बसवणार आहे ह्या वर्षी पण. आणि त्याच्यातलं मला एवढं जास्त माहीत नाही आहे आणि ह्या वर्षी मी एकटीच पहिल्यांदा एवढं सगळं काय करणार आहे आणि मला ह्याच्यातलं जास्त काही माहीत नाही आहे, त्याच्यामुळं मला जरा टेन्शन आलं आहे. आणि त्याचबरोबर आणखीन फराळ पण करायचा आहे. फराळ आज करायचंच आहे, काल तर काही झालं नाही. करंजा करायच्यात आज, करंजाही करते आणि संध्याकाळी बघते आणखीन काय करता येईल ती. जेवढं माझ्याच्याने होते तेवढं मी करणार आहे. सासूबाई पण म्हणल्या की तुमच्याच्यानं जेवढं होईल तेवढं करा, पण करा. तर चला मग माहीला पण झोपवले, आता पूजा राहिली करायची आणखीन देवाची पूजा राहिली. सगळ्याच्या आंघोळ्या वगैरे झाले, जेवण वगैरे केले त्यांनी आणि गेले ते. आता मी पहिल्यांदा पूजा करून घेते, कपडे धुवायचे राहिलेले आहेत आणि नंतर मस्त घर वगैरे नीट करून गौरीच्या आगमनाची तयारी करते. चला मग लागते लगेच कामाला.
तर मिस्टर ना आता घरी आले होते, कारण मिस घरी आले होते आणि आई आबा गेलेले आहेत दवाखान्यामध्ये. त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये नेलेलं आहे. म्हणजे <laughs> ॲम्ब्युलन्स ऑलरेडी होती तिथं, जिथे शिबिर होते का तिथं ऑलरेडी होती. जेवढ्यांचं ऑपरेशन करायचं तेवढ्या सगळ्यांना त्याच्यात भरलं आणि नेलं. आणि आता मिस्टर आलेत पाठीमागून, आता त्यांना आज आणि उद्या तिथंच राहायचं आहे आणि उद्याच ऑपरेशन होणार आहे. लगेचच ऑपरेशन मी करून टाकायला लागले. तर मिस्टर आता नाही लागलेत, त्यांना जेवायला डब्बा आणि पांघरण्यासाठी तिथं नसेल ना, नाही आहे ना काहीच, त्याच्यामुळं इथून न्यायला आले तर मिस्टर हे आता इथं मी आता ह्या पिशवीमध्ये भरलेलं आहे पांघरायचं सगळं आणि इथं ह्या ह्याच्यामध्ये भरलेला आहे डब्बा, चपाती, भाकरी, भाजी, चटणी सगळं दिलेलं आहे. आणि आता घरातलं सगळं काही मला एकटीलाच करायचं आहे. काय द्यायचंय?
माझ्या आता आवरायची तयारी चालू होती, साडी वगैरे घातली होती आणि gaurai येण्याचा जो मुहूर्त आहे ना तो 5:30पर्यंतच होता, त्याच्यामुळे मी इथं आवरत होते पटपट. बाकीचे सगळे कामं मी आवरून घेतले होते, साडी फक्त घालायची राहिली होती आणि बाकीचं टेबल वगैरे मांडला होता. बाहेर पण मस्त अशी रांगोळी काढली होती आणि जे काय तयारी असेल ना ती पण सगळी करून घेतली होती. फक्त आगमन करायचं होतं आता. तर चला मग ते पण करूयात आपण पटकन. आणि माझ्या कानाला काय झालंय की थोडं जरी कानातलं काय घातलं ना की एवढं दुखायला लागलंय ना कान, खूप जास्त दुखायला लागलंय. एकच कान बरं, दुसरा कान नाही, त्याच्यामुळे मी इथं कानातले पण घालणं जरा बंद करणार आहे थोडे दिवस. इथं आता तुम्हाला दाखवते टेबल वगैरे कसा ठेवलेला आहे मी ते.
इथं ना आता पूजा वगैरे केली आणि इथं टेबल आता असा केलाय मी, त्याच्यावर साडी आतरली आणि ही एक माळ होती माझ्याकडे फुलाची, तर ती लावलेली. आता मी ठेवणार आहे त्याच्यावर कलश तांब्या म्हणजे लक्ष्मी. चला त्याची पहिले तयारी करायची राहिलेली आणखी. आणि आमच्या मवड्याचं बघा काय चाललंय, ती सगळा इथं पसारा काढून ठेवलाय तिनं. फायनली आता मी पण रेडी झालेली आहे आणि काय काय तयारी केलेली आहे ते आता तुम्हाला मी दाखवते. बाहेर रांगोळी वगैरे काढलेली आहे, चला बघूयात. तर बाहेर अशी एकदम सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, इथं पावलं काढलेली आहेत, दरवाजात अशी काढली रांगोळी आणि पुढे अशी काढली पावलं. आणि नंतर इथं टेबलापाशी असा हा टेबल ठेवलेला आहे, त्याच्यावर साडी टाकली आणि इथं काढलेली आहे अशी रांगोळी. इथं ब्लाऊज पीस टाकलाय, त्याच्यावर तांदूळ टाकलेत. आता त्याच्यावर ठेवायचा आहे कलश. चला तर आता ना झोपवलंय माहीला आणि आता मी करणार आहे करंज्या. मिस्टर आणखीन आले नाही आहेत दवाखान्यातून, तर ते येतीलच आता. तोपर्यंत मला तयारीला लागावं, आपापलं काम तर आपण आवरून घ्यावे. चला खोबरं किसून घेतलंय मी मवड्याकडं बघत बघत आणि आता रवा थोडासा त्याच्यात टाकणार आहे, काय ते भाजून. हे बघा हे तर एवढं खोबरं आहे ना ते बारीक करून घेतलंय, खिसून घेतलंय. आता रवा भाजते आणि काय ते लागते तयारीला.
करंजाच्या. तर आम्ही आता घेतलंय जेवायला. संध्याकाळचे 11 वाजले. आमचा हा टाईमच आहे ठरलेला, 11, 11:30. आणि मिस्टर पण आलेले आहेत आता आई आबाला सोडून तिथं दवाखान्यामध्ये. मी त्यांना चटणी दिली होती. त्यांना जो डबा दिला होता तो सगळाच वापस आलेला आहे, कारण त्यांना तिथं जेवायला आहे म्हणून. तर इथं करंज्या पण झालेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते दुसऱ्या. भाजी आहे, भात आहे, चपाती आहे, दूध आहे. तुम्हाला काय खायचंय?
पुरी.
टेस्ट तर करून बघा.
खातो ना.
नाही, पहिले ही का ती पोरगी कुटायला लागली कशाने.
पुरी पोळी तू जेवण म्हणालीस.
गपचूप असा कुटायली ती. तिखट गोड सगळं मिक्सच खाल्लंस कसं?
मस्त आहे.